मुंबईतील प्रदूषण आणि धूळ कमी करण्यासाठी महापालिकेनं रस्ते धुण्याची मोहीम हाती घेतली. या मोहिमेला वेग देण्यासाठी वाढीव टँकर पुरवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. प्रत्येक वॉर्डमध्ये अतिरिक्त 10 टँकर पुरवले जातील. त्यामुळे यापुढे 350 टँकर रस्ते धुण्यासाठी वापरले जातील. मुंबईत प्रदूषणाच्या पातळीत पुन्हा वाढ झाली आहे. मुंबईतील चेंबूर, अंधेरी, जोगेश्वरी भागात हवेचा गुणवत्ता निर्देशांक 300हून अधिक नोंदवलाय. तर दादर, वांद्रे, माझगाव आणि शिवडी भागामध्ये धुरकट वातावरण आहे. राजधानी दिल्लीमध्ये धुक्यामुळे रेड अलर्ट जारी केलाय. कडाक्याची थंडी, धुकं आणि खराब वातावरणामुळे दिल्लीतील हवा निर्देशांक खराब पातळीवर पोहोचलाय. दिल्लीचा पारा घसरल्यामुळे दाट धुकं आहे. त्यामुळे हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. पंजाब, हरियाणा, चंदीगडलाही रेड अलर्ट दिलाय. पुणे जिल्ह्यातील इंग्रजी मराठी माध्यमाच्या 16 शाळा पटसंख्येअभावी बंद केल्यात. दौंड, पिंपरी, आकुर्डी, औंध, हवेली,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Mulshi, Hadapsar, Belhe भागातील या शाळा आहेत. यापैकी बहुतेक शाळा स्वयं अर्थसहाय्य तत्वावर चालवल्या जात होत्या आणि त्या खासगी विना अनुदानित आहेत. शून्य पटसंख्येमुळे शाळा बंद केल्या आहेत. संभाजीनगरमध्ये सारथी, बार्टी, महाज्योतीच्या फेलोशिप परीक्षेत गोंधळ झाल्यानंतर ही परीक्षा पुन्हा होणार आहे. 10 जानेवारीला परीक्षा आहे. 2019 सेटचा पेपर काहीच बदल न करता गेल्या रविवारी विद्यार्थ्यांना दिला गेला होता. Zee 24 तासनं हा गोंधळ उघड केलेला. गोंदियातील गोरेगाव तालुक्यातल्या मुंडीपार गावामध्ये 3 दिवसीय जंगी शंकरपटाचं आयोजन केले. या जंगी शंकरपटाला तुफान गर्दी उसळली होती. या शंकरपटात 225च्या वर बैलजोड्या सहभागी झाल्या. कतारमध्ये 8 भारतीयांना ठोठावलेली फाशीची शिक्षा रद्द केली. मोदी सरकारच्या मुत्सद्देगिरीचं हे यश मानलं जात आहे. या 8 भारतीयांना सुनावण्यात आलेली मृत्यूदंडाची शिक्षा कमी करण्याचा निर्णय कतारमधल्या कोर्टानं घेतलाय. परराष्ट्र मंत्रालयानं ही माहिती दिली. शिक्षा झालेले सगळे भारतीय नौदलाचे माजी अधिकारी आणि कर्मचारी आहेत. उत्तर गोव्यातील केरी तेरेखोल खाडी किनारी मोठ्या संख्येनं बॉबी तारले मासे लागल्यामुळे आश्चर्य व्यक्त होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पौर्णिमा असल्यानं समुद्राला थोडी भरती देखील होती. या उधाणामुळे आणि निखळ चंद्रप्रकाशामुळे मासे मोठ्या संख्येनं समुद्रकिनारी आले असावेत असं बोललं जातंय. मालेगावच्या आयेशा नगर भागात आग लागून संसार उघड्यावर पडलेल्या कुटुंबांना 12 बलुतेदार फाउंडेशननं संसार उपयोगी साहित्याचं वाटप केलंय. 25 ते 30 मुस्लिम कुटुंबांना साहित्याचं वाटप केलंय.
नगरच्या राहुरी तालुक्यातल्या गुहा गावामधल्या मुस्लिम समाजानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. इथल्या वादग्रस्त कानिफनाथ मंदिरात बसवलेल्या मूर्तीला त्यांनी आक्षेप घेत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. संबंधित मूर्ती हटवण्याची मागणीही केली. सोबतच दानपेटी आणि लाऊडस्पीकर काढून घेण्याचीही विनंती केली आहे. वाशिममधील अनसिंगमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली. यातून केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. या ठिकाणी अल्पसंख्याक समाजातील महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक भीषण अपघात झाला. या अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. कृष्णा खंदारे रस्त्यावर फोनवर बोलत उभे असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं धडक दिली. यात कृष्णा खंदारेचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालकाला ताब्यात घेतले. अंबरनाथ तालुक्यातील कासगाव ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृतरित्या फायबर टाक्या तयार करणाऱ्या कारखान्याच्या आवारात आग लागली. आगीमुळे परिसरात प्रचंड धुराचं साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळे कासगावच्या नागरिकांचा जीव गुदमरलाय. या कारखान्यावर लवकर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.